हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज 2 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज होतं हळदी कुंकू आणि अद्विकाचं बोरन्हाण. दररोजची कामे लवकर आवरतात, पण आज का माहीत नाही थोडासा लेट झालेला. तर कामं वगैरे आवरून मी आदूच्या बोरन्हाणासाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते सर्व काही घेऊन आले. त्यानंतर मग लगेचच तयारीला सुरुवात केली. तर कुठलंही फंक्शन असो किंवा सण वगैरे असो, आपल्याला सर्वात मेन जे टास्क असतो तो म्हणजे साडी घालणं. कारण काठपदरच्या साडीला पिनअप करायला थोडासा वेळ लागतो आणि त्यातले त्यात जर घाई असेल तर मग तर अजूनच जास्त वेळ लागतो आणि यातच मग ती साडी नीट नेसल्या जात नाही. आणि आज मला नऊवारी साडी वेअर करायची होती आणि फर्स्ट टाईम आज नऊवारी साडी नेसणार आहे. तर त्यासाठी आधीच मी पदराला पिनअप करून मस्त प्रेस करून सेट करून घेतलेला आहे आणि साडीच्या प्लीटसुद्धा पाडून घेतलेल्या आहेत. नऊवारी साडी नेसायची तर ठरवलेलं होतं, बाकी सर्व काही कामेसुद्धा बाकी होती, पण त्यामुळे थोडंसं टेन्शन येत होतं की जमेल की नाही नेसायला. पण यूट्यूब जिंदाबाद. यूट्यूबवरती एक व्हिडिओ बघूनच मी आज नऊवारी साडी नेसलेली आहे, बऱ्यापैकी जमलेली आहे वेअर करायला. तर व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच कशी नेसलेली आहे, तर ते कमेंट करून नक्की सांगा. तर पदराला मी 4 ते 5 पिना लावून घेतल्या होत्या, त्यामुळे पदर एकदम छान सेट झाला होता. नाहीतर काठपदरच्या साडीवरती थोडासा पदर फुगतो, पण हा खूप छान सेट झालेला होता. आणि आता पदर झाल्याच्यानंतर मग समोरच्या प्लीट्स पाडून घेतल्या आणि तिथेसुद्धा एक सेफ्टी पिन लावली आणि त्यानंतर साडीची ही अशा प्रकारे घडी करून ठेवून दिलेली आहे. आणि त्यानंतर मग डेकोरेशनसाठी लागणारे जे काही पतंग आहे तर ते बनवायला सुरुवात केलेली आहे. तर बोरन्हाण नाव लिहिलेलं जे पतंग आहे ते रेडीमेड आहे, तर त्याच्या बाजूने जे काय बनवले तर ते मी घरी बनवलेले आहेत. तर त्यासाठी मी 4 कार्डशीट पेपर आणले होते, त्याचे वेगवेगळ्या साईजमध्ये कट करून छोटे छोटे पतंग तयार करून घेतलेले आहेत. छोट्या साईजमध्ये जे कार्डशीट पेपर अवेलेबल आहेत तर तेच घेतले होते, कारण मोठा जर घेतला तर ते उरलेला पूर्ण वेस्ट जातो, त्यामुळे मग छोटेच घेतले, वेगवेगळ्या कलरचे घेतले होते. पतंग बनवणं यात काही रॉकेट सायन्स नाही आहे, खूप इझी आहे बनवायला, फक्त थोडासा आपला टाईम द्यावा लागतो. तर मी 3 कार्डशीट पेपर मोठा, छोटा आणि त्यापेक्षा छोटा अशा शेपमध्ये कट करून घेतले आणि एकमेकांवर स्टिक करून एक छोटासा पतंग तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर स्केलने प्रॉपर मेजरमेंट घेऊन तुम्ही तयार करू शकता आणि यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते सुद्धा करू शकतात, वेगवेगळ्या शेपचे, डिझाईनचे असे बनवू शकतात.
तर हे असे कट करून घेतल्याच्या नंतर मग मी स्टिक करून एक पतंग रेडी केलेला आहे आणि त्याचप्रमाणे बाकीचे सुद्धा सगळे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता पतंग बनवून झाले होते, तर ते लावायचे कसे यासाठी मग मी एक दोरा घेतला आणि बॅक साईडने ते पतंग स्टिक करून घेतले त्याला. मग छानपैकी पतंगाची माळ तयार झाली. तर बोरन्हाण नावाच्या पतंगाच्या बाजूने दोन्ही साईडने मग ते पतंगाच्या माळा लावल्या आणि त्यातून काही पतंग राहिलेले होते, तर ते आजूबाजूने थोडंसं लावून डेकोरेट केलं. तर हे पतंग स्टिक करण्यासाठी मी डबल सायडेड टेपचा यूज करत नाही, तर त्यासाठी जो आपला पेपर टेप असतो तो यूज करते ट्विस्ट करून. फक्त जो मेन पतंग आहे ना, तर बोरन्हाण नावाचा, तर तो थर्माकोलपासून बनवलेला आहे, तर त्याचं वेट थोडंसं जास्ती होतं ॲज कम्पेअर टू अदर पतंग. त्यामुळे मग त्याला डबल सायडेड टेप यूज केलेला आहे. कारण डबल सायडेड टेपमध्ये आपण जे काय स्टिक करतो ते तर निघून जातं, पण तो जो टेप आहे तो तसाच भिंतीवरती राहून जातो आणि ते काढायला गेलं तर मग भिंतीचा जो कलर आहे तो निघून जातो. सो डबल सायडेडचा जास्त यूज करणं मी अवॉइड करते. आणि आता इथे माळा लावून घेतलेला आहे आणि आपला जो मेन पतंग आहे तो सुद्धा लावून घेतलेला आहे. थोडासा पेपर शिल्लक उरलेला होता, तर ते वेस्ट कसा करायचा म्हणून मग ज्या वॉलवरती डेकोरेट केलेलं आहे त्याच्या अपोजिट साईडच्या वॉलवरती आपण छोटे छोटे पतंग स्टिक करूयात म्हणून छोटे पतंग बनवले. तर हे पतंग अगदी सिंपल बनवलेले होते. एक छोटा चौकोन कट करून घेतलेला आहे आणि एक त्रिकोण कट करून ते जॉईन केलेले आहे आणि अशा पतंग बनवून घेतलेला आहे. आणि या दोन वॉल डेकोर करण्यासाठी मला जवळपास अर्धा तास लागला. तर 3 वाजून गेलेले होते आणि माझी रांगोळी बाकी, सगळी कामं बाकी होती. तर हे डेकोरेट केल्याच्या नंतर मग रांगोळी काढून घेतलेली आहे आणि रांगोळी काढत असतानाच आदू उठली, तर मग त्यामुळे थोडासा अजून टाईमपास झालेला. मग तिला थोडा वेळ मोबाईल दिला, कारण की ती खूप मध्ये मध्ये करत होती. जे डेकोरेशन केलेलं आहे, पतंग वगैरे लावलेली, तर ते काढून घेत होती आणि रांगोळीच्या सुद्धा तिथे पुसल्यासारखं करत होती. त्यामुळे मग इथून पुढचं जास्ती काही शूट घेतलेलं नाही आहे.
तर इथे छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि इथे अद्विकाचे बोरन्हाण म्हणून असं रांगोळीने लिहिलेलं आहे. तर रांगोळी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि घरात एंटर केल्या केल्या समोरच हे असं थोडंसं डेकोर करून घेतलेलं आहे. आणि ह्या वॉलवरती पतंग चिटकून हे समोरची आपली जी मेन वॉल आहे जिथे आपलं बोरन्हाण करायचं आहे तर ती डेकोर केलेली आहे. आणि इथे विंडोच्या तिथे थोडीशी जागा आहे तर तिथे सुद्धा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं लिहून इथे तिळगुळ ठेवलेले आणि डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे थोडंसं साडीचं डेकोरेशन करून फ्लावर्सचं डेकोर केलेलं आहे. जो आपला काही शृंगार असतो तो पूर्ण त्यावरती ठेवून दिलेला आहे. हे पूजेचं ओवाळण्याचं ताट आहे. आणि ही छान अशी माझी रांगोळी हळदी कुंकू मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली ते सांगा. तर हे आपलं डेकोरेशन, आदू इथे बसलेली आहे. वाणासाठी यावर्षी आणलेलं आहे बॉडी लोशन. ॲक्च्युली मला दुसरं काहीतरी द्यायचं होतं पण खूप कन्फ्यूज झालं, त्यामुळे मग शेवटी बॉडी लोशन घेतलेलं आहे. आणि हे असं काही बाकीचं डेकोरेशन केलेलं आहे. तर डेकोरेशन कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता सगळं डेकोरेशन झालेलं होतं, सर्व बायकांना सांगितलं हळदी कुंकासाठी आणि त्यानंतर मग माझं आणि आदूचं आवरलं. तर माझा लुक कसा वाटतोय ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा.
हार्दिक शुभेच्छा.
खाली पडली एक एक वाटणी सगळ्यांना.
ती पण चालेल.
प्रत्येकाला वाटून दिली.
पण येणार चॉकलेट घ्यायला. चल.
त्याला आहे ना, चल चॉकलेट घ्यायला.
मगाशी
<laughs>